नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरावर या पाचपैकी कोणाची सावली पडते का? कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर पहिलं म्हणजे मंदिर, दुसरं म्हणजे झाड, तिसरं म्हणजे पर्वत आणि चौथं म्हणजे ध्वज आणि पाचवं म्हणजे घर. कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा तुमच्या घरावर कोणत्या प्रकारची सावली पडते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये पाहूया. तर वास्तुशास्त्रानुसार घरावर पडणाऱ्या सावलीचे चांगले आणि वाईट परिणाम तेव्हाच कळतात जेव्हा सावली कोणत्या दिशेकडून आणि किती काळ पडते हे ठरवले जाते. दक्षिण दिशेकडून पडणाऱ्या सावलीचा वाईट परिणाम होतो असे मानले जाते. मात्र घरावर कोणाची सावली पडते आणि कोणत्या दिशेकडून आणि कोणत्या वेळी पडते हे पाहणे महत्त्वाचे आहे. त्यातूनच नफा किंवा तोटा कळतो. ही सावली मंदिर, झाड, पर्वत, ध्वज, घर इत्यादींची असू शकते. तर आता आपण पाहूया छायावेध म्हणजे काय. सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेमध्ये कोणत्याही मंदिराची सावली, नकारात्मक झाड, ध्वज, इतर उंच वास्तू, पर्वत, स्तूप, स्तंभ इत्यादींची सावली पडल्यास त्याला छायावेध म्हणतात. जर घरावर सावली 2 तासांपेक्षा जास्त म्हणजेच सुमारे 6 तास पडली तर वास्तुशास्त्रामध्ये त्याला छायावेध म्हणतात. छायावेधाचे प्रामुख्याने 5 प्रकार आहेत. पहिलं म्हणजे मंदिर, दुसरं म्हणजे वृक्ष, तिसरं म्हणजे पर्वत, चौथं म्हणजे इमारत आणि पाचवं म्हणजे ध्वज. तर सर्वप्रथम म्हणजे ध्वजाची सावली. मंदिरापासून 100 फूट अंतरावर बांधलेल्या घराच्या घरांना ध्वजाच्या छायेमध्ये छिद्र पडते, परंतु ते मंदिराच्या उंचीवर आणि ध्वजाच्या उंचीवर अवलंबून असते. कारण मंदिर लहान देखील असू शकते आणि ध्वजाची सावली देखील लहान असू शकते. तुमच्या घरावर ध्वजाची सावली तर पडत नाही ना? मंदिराच्या ध्वजाच्या दुप्पट उंची सोडून घर बांधले असेल तर तो वास्तुदोष मानला जात नाही. दुसरं म्हणजे मंदिराची सावली. सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मंदिराची सावली घरावर पडत असेल तर त्याला छायावेध म्हणतात. या प्रकारामुळे कुटुंबामध्ये अशांतता निर्माण होते, व्यवसायामध्ये नुकसान होते आणि लग्न व मुले उशिरा होतात. तर तुमच्या घरावर मंदिराची सावली पडत तर नाही ना? कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तिसरं म्हणजे डोंगराची सावली. जर तुमच्या घराजवळ एखादा डोंगर, टेकडी किंवा कोणताही ढिगारा असेल ज्याची सावली तुमच्या इमारतीवर पडत असेल तर ती कोणत्या दिशेकडून पडत आहे हे पाहावे लागेल.
कोणत्याही इमारतीच्या पूर्व दिशेला असलेल्या डोंगराची सावली घरावर पडल्यास त्याला पर्वतीय सावली प्रवेश म्हणतात. इतर दिशांनी कोणताही प्रभाव पडत नाही. पर्वताच्या सावलीच्या छिद्रामुळे प्रगतीमध्ये प्रामुख्याने अडथळा येतो आणि तुमची लोकप्रियता कमी होते. त्यामुळे तुमच्या घरावर डोंगराची किंवा पर्वताची किंवा टेकडीची किंवा एखाद्या डिगराची सावली तर पडत नाही ना, हे अवश्य पहा. तर चौथं म्हणजे घराची सावली. तुमच्या घरापेक्षा मोठे दुसरे घर असेल आणि त्याची सावली तुमच्या घरावर पडत असेल तर, पण दिशाचे ज्ञान देखील असणे महत्त्वाचे आहे. घराची सावली जवळच्या कोणत्याही बोरिंग किंवा विहिरीवर पडल्यास त्याला घराचा छायावेध म्हणतात. जर या प्रकारच्या सावलीमुळे आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही अवश्य वास्तुतज्ञांना भेटून घ्या. एका घरातून दुसऱ्या घरावर सावली पडली तर घराचा मालक नष्ट होतो असे म्हटले जाते. जेव्हा वेध म्हणजे सावली एका घरातून दुसऱ्या घरावर पडते तेव्हा त्या घराच्या मालकाचे नुकसान होते. त्यामुळे तुमच्या घरावर घराची सावली पडते की नाही अवश्य चेक करून घ्या. आता पाचवा आणि शेवटचा म्हणजे झाडाच्या सावलीचा प्रवेश. म्हणजे तुमच्या घरावर झाडाची सावली पडते का ते चेक करा. सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत झाडाची सावली घरावर पडली तर नुकसान होते. म्हणजेच सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत झाडाची सावली घरावर पडेल तरच तुमचे नुकसान होते. यामध्ये दिशेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. या सावलीमुळे प्रगती थांबते. घराच्या दक्षिण पूर्व दिशेला थंड म्हणजे सॉरी घराच्या दक्षिण पूर्व दिशेला वड, पिंपळ, सेमल या प्रकारचे झाड असतील तर वेदना आणि मृत्यू होतात. नकारात्मक झाडांची सावली रोग आणि दुःख निर्माण करते. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वास्तुतज्ञांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून फोन करू शकता आणि त्यांचे मार्गदर्शन अवश्य घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ.